हो, काय करतेस तू?
पाणीपुरी बनवते.
पाणीपुरी बनवते?
हा.
आज काय पाणीपुरी खायचं मन केलं तुला?
हा.
तुला आवडते पाणीपुरी?
हा.
अरे वा. गोड पाणी खाते की तिखट पाणी?
दोघं मिक्स करून खाते.
दोन्ही मिक्स करून. अच्छा, तू इतकी तयार का झाली आहे? गरबा लुक घेतलायस आज तर.
हा, आमच्या डान्स क्लासच्या आहेत ना, डान्स क्लासची पास भेटलेली आम्हाला, तर आम्ही गरबा खेळायला गेलेलो. आमच्या स्कूलच्या बाजूलाच होता.
मग तू खेळलीस गरबा?
हा, मला पण प्राईज नाही भेटलं.
तर आपण लेट गेलो ना, मग प्राईज कसं भेटणार?
लेट नाही, आपण लवकर गेलेलो.
खूप लेट झालेला आपल्याला, पागल.
असं
6 ओ क्लॉकला चालू झालेला गरबा, आपण 7:30च्या नंतर गेलो.
7:30च्या नंतर गेलेलो.
मग?
असं नव्हतं मम्मी, जे चांगला रेडी होणार आणि
कॉस्ट्युमवर असतं, मग तू कॉस्ट्युम थोडी ना घातलेला, तू साधी एक कोटी घालून गेलेलीस मग.
हा. आणि मला स्टॅम्प भेटला, तर सकाळी जाणार आहे.
जाणार.
कसं जाणार?
तू आंघोळ केलं की निघून जाईल. ठीक आहे, पाणीपुरी खाऊन तर दाखव कशी खाते तू.
बनवून तर दे मला. हे पान रगडा टाकला. आणि आता हे तिखट पाणी टाकलं थोडंसं.
थोडंसं.
आणि गोड पाणी.
अच्छा, तर तोंडात पूर्ण जाणार आहे तुझ्या?
नाही.
मग?
थोडासा.
खाऊन दाखव चल लवकर सगळ्यांना आता. कसं आहे टेस्ट?
मग.
मस्त. ठीक आहे, तर चल मग व्हिडिओत आता आपण बाय बाय कर. पाणीपुरी खायला या बोलली नाही कोणाला, काय नाही, डायरेक्ट बाय.
या तुम्ही पण पाणीपुरी खायला.
तू दिलीस आधी विचारली का?